Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. देशसेवा करून गावी परतणाऱ्या सैनिकांचे गावकऱ्यांनी घोड्यावरून मिरवणूक काढून स्वागत केले. निलंगा प्रतिनिधी सचिन बिराजदार. देशसेवा करून गावी परतणाऱ्या सैनिकांचे गावकऱ्यांनी घोड्यावरून मिरवणूक काढत त्यांचे जंगी स्वागत केले. निलंगा तालुक्यातील कोराळी येथील सुभेदार धनंजय सुभाष पाटील यांचा सत्कार खासदार ओमराजे निंबाळकर, महाराष्ट्र राज्य बाजार समितीचे उपसभापती संतोषभाऊ सोमवंशी यांच्या हस्ते व औसा तालुका भाजपा आमदार अभिमन्यू पवार, कासार शिरसी पोलीस स्टेशनचे ए पी आय डमाळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सैन्य दलातील अनेक राज्यातून अधिकारी उपस्थित होते. तसेच राजकीय क्षेत्रातील दिग्गज नेते शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने, माजी सभापती बजरंग जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख दिनेश जावळे, गावातील समस्त गावकरी यांच्या हस्ते पाटील यांचा सत्कार करण्यात आला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
पत्रकार परिषद
काय कार्यक्रम काय आणि
गपरे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.